नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथाच्या चॅनेलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मी आमच्या सर्व जुन्या आणि नवीन प्रेक्षकांचे आभार मानू इच्छिते. तुमच्या प्रेमामुळेच आमचा हा चॅनल दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि ज्यांनी अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना विनंती आहे की सबस्क्राईब बटन दाबून आमच्या भयकथांच्या विश्वात सहभागी व्हा. आमच्या आंतरिक माहितीनुसार जवळपास ऐंशी टक्के प्रेक्षक आमचे व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. पण तुमचा एक क्लिक आम्हाला नवनवीन भयकथा सादर करण्यास प्रोत्साहित करेल. तर मित्रांनो, माझं नाव अंकुश. ही घटना त्यावेळची आहे जेव्हा मी पुण्यातील माझ्या नोकरीवरून माझ्या मित्राच्या बहिणीच्या लग्नासाठी जामखेडला जाण्याचा निर्णय घेतला होता. मला काय माहीत होतं की तो प्रवास माझ्या आयुष्याचा सर्वात भयानक प्रवास ठरणार आहे. तर चला, आज मी तुम्हाला सांगतो त्या काळोख्या रात्री माझ्यासोबत नेमके काय घडले. मी मूळचा जामखेडचा, पण गेली पाच वर्ष पुण्यात राहतोय. एका मोठ्या कॉर्पोरेट बँकेत मॅनेजर म्हणून काम करतो. शहरी जीवनाची गडबड, ऑफिसचा ताण, ट्रॉफिकची कोंडी हे सगळं माझ्या दिनचर्येचा भाग झालं होतं. आयुष्य एका रुटीनमध्ये अडकलं होतं. त्या सोमवारी सकाळी माझा फोन वाजला. स्क्रीनवर भूषणचं नाव दिसलं. माझा बालपणीचा मित्र. आम्ही एकाच शाळेत शिकलो होतो. मी लगेच फोन उचलला. अरे अंकुश, कसा आहेस रे? किती दिवसांनी फोन करतोयस? मी म्हटलं. अरे यार, तुला एक गुड न्यूज द्यायची होती. माझ्या बहिणीचं लग्न ठरलंय. येत्या रविवारी आहे. तू नक्की येणार आहेस हां? भूषणच्या आवाजात उत्साह होता. मला ऐकून खूप आनंद झाला. भूषणची बहीण स्नेहा माझ्यापेक्षा चार वर्ष लहान. तिला मी लहानपणापासून ओळखत होतो. अरे, हे तर खूप छान आहे. मी नक्की येईन आणि स्नेहाला माझ्या शुभेच्छा दे हां, मी उत्साहाने म्हटलं. आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या. मग भूषणने सांगितलं, बघ, शनिवारी संध्याकाळी निघशील तर रात्री उशिरा इथे पोचशील. रविवारी लग्न आटपून त्याच रात्री परत जाऊ शकशील. सोमवारी तुला ऑफिसला जायचं असेल तर हां. हो, तोच प्लॅन करतोय. शनिवारी संध्याकाळी निघेन आणि रविवारी रात्री परत येईन, मी म्हटलं. शनिवार उजाडला. दिवसभर मी लग्नाची तयारी केली. कपडे, गिफ्ट सगळं रेडी केलं. संध्याकाळ होत आली होती तशी माझी दिनचर्या बदलली. मी जेव्हा निघायला तयार होत होतो, माझा फोन पुन्हा वाजला. भूषणचाच फोन होता. अंकुश, तू निघालास का? त्याच्या आवाजात काहीतरी चिंता जाणवली. हो, निघणारच आहे. काही तासात पोचेन मी, मी म्हटलं. बघ, एक सांगतो, रात्री जरा लवकर निघ.
रात्री उशिरा तो रस्ता. अचानक फोनवरून खरखर आवाज आला आणि कॉल डिस्कनेक्ट झाला. मी परत फोन लावायचा प्रयत्न केला, पण लागलाच नाही. मी विचार केला, कदाचित नेटवर्क प्रॉब्लेम असावा. पण भूषणच्या शेवटच्या शब्दाने माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण केली. त्याला नेमकं काय सांगायचं होतं? रात्री त्या रस्त्यावर काय होतं? मी त्या विचारांना झटकून टाकलं. अरे, काहीही नाही. कदाचित रात्री रस्ता सुनसान असतो किंवा गावाकडे प्रकाश नसतो म्हणून सांगत असेल. मी स्वतःलाच समजावलं. घड्याळात रात्रीचे साडेनऊ वाजले होते. मला आधीच उशीर झाला होता. माझी कार बाहेर काढली, एक बॅग मागच्या सीटवर ठेवली आणि पुण्याहून जामखेडकडे जाणारा प्रवास सुरू केला. मला काय माहीत होतं की तो प्रवास माझ्या आयुष्यातला सर्वात भयानक प्रवास ठरेल. रात्रीचा अंधार आणि निर्जन रस्ता यांनी माझं स्वागत केलं. जणू काही मला सावध करत होते. परत फिर अंकुश, तू समजतोस त्यापेक्षा हा प्रवास अधिक धोकादायक आहे. रात्र गडद होत चालली होती. तासाभरातच मला भूक लागली म्हणून मी रस्त्यावरच्या एका छोट्याशा ढाब्यावर थांबलो. ढाब्यावर एक दोन ट्रक ड्रायव्हर्स आणि काही स्थानिक लोक बसले होते. मी स्वतःला मेजावर बसवलं आणि गरमागरम चहा आणि पराठे मागवले. माझ्या शेजारील टेबलावर दोन वृद्ध माणसे बसली होती. त्यांचं संभाषण माझ्या कानावर पडत होतं. अरे रामभाऊ, तुमच्या गावातल्या त्या बाईला काय झालं? ती जिची गाडी उलटली होती त्या वळणावर? एक वृद्ध माणूस विचारत होता. अहो, ती बिचारी आजही तिथून जाताना थरथरते. म्हणे त्या रात्री तिला एका बाईने उभं केलं होतं. तिला वाटलं कुणीतरी स्थानिक असावं. पण दुसरा वृद्ध माणूस बोलत होता. त्याचं बोलणं मध्येच थांबलं, कारण त्यांनी मला पाहिलं. मी लगेच दुसरीकडे बघितलं, पण त्यांचे शब्द माझ्या मनात घर करून बसले होते. मी चहा पिऊन झाल्यावर बिल देण्यासाठी उठलो. तेवढ्यात त्यातला एक माणूस माझ्याकडे आला. पुढे कुठे निघालात बाबा? त्याने विचारलं. जामखेडला, मी उत्तरलो. त्याचा चेहरा गंभीर झाला. रात्री प्रवास करताय? एक सल्ला देतो. दौंड आल्यानंतर जो लॉंग स्ट्रेच येतो त्या वळणावर कोणत्याही स्त्रीला लिफ्ट देऊ नका. माझ्या मनात शंका निर्माण झाली. का बुवा, काही विशेष? तो वृद्ध माणूस जवळ आला आणि हळू आवाजात म्हणाला, तिथे एक हडळ असते. ती कार थांबायला लावते. आणि मग त्याने आपल्या गळ्यावरून बोट फिरवलं. मी थोडं हसलो. असलं काही नसतं बुवा, या सगळ्या गोष्टी म्हणजे अंधश्रद्धा आहेत. वृद्ध माणूस गंभीरपणे म्हणाला, अंधश्रद्धा नाही शहरी बाबू. या गावातला कोणताही माणूस त्या वळणावर रात्री एकटा थांबत नाही. तुम्ही तुमच्या परीने बघा. एवढं बोलून तो निघून गेला. मी त्याच्या शब्दांना फारसं महत्त्व दिलं नाही. शहरात राहून ग्रामीण भागातील अंधश्रद्धेपासून मी दूर गेलो होतो. पण तरीही तरीही त्या वृद्धाच्या चेहऱ्यावरचं भय खरं वाटत होतं. दौंड ओलांडल्यानंतर रस्ता खरंच बदलला. ट्रॅफिक हळूहळू कमी होऊ लागलं. एक वेळ अशी आली की मागे पुढे कोणतीही गाडी दिसेनाशी झाली. केवळ माझीच गाडी त्या निर्जन रस्त्यावर धावत होती. मी रेडिओ चालू केला, पण स्टेशन्स लागेनात. केवळ खरखराट ऐकू येत होता. चंद्र अधूनमधून ढगाआडून डोकावत होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट झाडी होती. कधीकधी हवेच्या झुळुकेमुळे पानं हलत होती. तो आवाज दूरवरून येणाऱ्या कुजबुजीसारखा वाटत होता. माझ्या मनात विचित्र भावना येऊ लागली. जणू काही कोणीतरी माझ्यावर नजर ठेवत होतं. मी स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. अंकुश, हे सगळं तुझ्या कल्पनेचा खेळ आहे. त्या वृद्ध माणसाच्या गोष्टीमुळे तुझ्या मनावर परिणाम झालाय. मी स्वतःशीच पुटपुटलो. रात्रीचे साडे अकरा वाजले असतील. रस्ता अधिकाधिक एकाकी होत चालला होता. वातावरण भेदरून टाकणारं होतं. माझे हात अनावश्यकरित्या स्टेअरिंगवर घट्ट झाले. मला जेवढं लवकर जामखेडला पोचता येईल तेवढं चांगलं, असं मला वाटू लागलं. अचानक पुढे एक वळण आलं. त्या वळणावर रस्त्याच्या कडेला एक वृद्ध माणूस उभा होता. त्याने पांढरं धोतर आणि सदरा घातला होता. त्याने लिफ्टसाठी हात केला. माझी पहिली प्रतिक्रिया थांबू नये अशीच होती. त्या वृद्ध माणसाचा चेहरा विचित्र वाटत होता. हडकुळा, खोल गेलेले डोळे, त्यातून येणारा विलक्षण प्रकाश. पण शेवटी रात्रीच्या वेळी त्या निर्जन रस्त्यावर एका वृद्ध माणसाला तसं सोडून जाणं मला योग्य वाटलं नाही. मी गाडी थांबवली. कुठे जायचंय बाबा? मी विचारलं. पुढच्या गावात बाळा, त्याने उत्तर दिलं. त्याचा आवाज कर्कश होता. तो फ्रंट सीटवर बसला. इतक्या रात्री इथं काय करत होतात? मी विचारलं. शेतात पाणी देत होतो. उशीर झाला, म्हटलं घरी कसं जायचं? तो म्हणाला. पण त्याचं बोलणं विचित्र वाटत होतं. आजूबाजूला काही शेतं दिसत नव्हतं. सगळीकडे दाट झाडी आणि अंधार होता. तुम्ही कोण बाळा? मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय, त्याने विचारलं. माझं नाव अंकुश. मी जामखेडचा, धनाजी मोहिते यांचा नातू. पुण्यात नोकरी करतो, मी उत्तरलो. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. धनाजी मोहिते? हो, ओळखतो मी त्यांना. वीस वर्षापूर्वी गेले ते. हे ऐकून मला धक्का बसला. माझे आजोबा खरंच वीस वर्षापूर्वी वारले होते, पण या वृद्ध माणसाला ते कसे ठाऊक? तुम्ही त्यांना ओळखत होतात? मी विचारलं. तो हसला, पण त्याच्या हसण्यात काहीतरी भयानक होतं. खूप व्यक्तींना ओळखतो मी या रस्त्यावर, तो म्हणाला. गाडी पुढे जात असताना वातावरण अधिकच तणावपूर्ण झालं. त्या वृद्ध माणसाने रस्त्यावरच्या भूतांबद्दल बोलायला सुरुवात केली. हा रस्ता इतका सुनसान आहे की इथे प्रवास करणाऱ्या अनेकांना घरी परतता आलं नाही.
विशेषतः त्या हडळीमुळे जी पुढच्या वळणावर वास करते. तो म्हणाला, हडळ? जशी ढाब्यावरच्या माणसाने सांगितली होती. माझा आवाज थरथरला. हो, तिला एका रात्री मांत्रिकाने रागाच्या भरात मारून टाकली होती. आता ती या रस्त्यावर भटकत असते, प्रवाशांना थांबवते. आणि मग तो थांबला. त्याच्या बोलण्याने माझ्या अंगावर शहारे आले. मी मनातल्या मनात पुटपुटलो, या सगळ्या गोष्टी म्हणजे केवळ कल्पना आहेत, हे खरं नाही. पण माझ्या मनात भीती दाटत होती. त्या रात्री त्या अंधारमय रस्त्यावर त्या विचित्र वृद्ध माणसासोबत मी स्वतःला सांगत राहिलो, सगळं ठीक होईल, आपण लवकरच जामखेडला पोचू. काश हे वाक्य खरं ठरलं असतं. पुढे एक तीव्र वळण आलं. माझी गाडी त्या वळणावर वळत असताना हेडलाईट्सच्या प्रकाशात मला काहीतरी दिसलं. माझं हृदय एका क्षणासाठी थांबलं. रस्त्याच्या मध्यभागी एक स्त्री उभी होती. पांढऱ्या साडीत, विस्कटलेले केस, मान वाकवून उभी. माझ्या मनात ढाब्यावरच्या वृद्धाचे शब्द प्रतिध्वनित झाले, त्या वळणावर कोणत्याही स्त्रीला लिफ्ट देऊ नका. मी गाडीचा वेग कमी करू लागलो, पण माझ्या बाजूला बसलेला म्हातारा अचानक खडबडून उठला. थांबू नकोस, गाडी थांबवू नकोस. त्याने माझ्या हाताला पकडलं. त्याचे बोट थंड बर्फासारखे होते. ती बाई नाही, ती हडळ आहे. माझे डोळे त्या आकृतीवर स्थिरावले. अजूनही ती माझ्याकडे पाहत नव्हती. तिचा चेहरा जमिनीकडे वळलेला होता. पण तिला मदतीची गरज असेल तर? मी खोकऱ्या आवाजात म्हटलं, बाबा, तुम्हालाही मी लिफ्ट दिली नसती तर चालले असते का? वृद्ध माणसाचा चेहरा भीतीने विवर्ण झाला. हे तिचं वास्तव्य आहे. इथंच ती असते. जर तू गाडी थांबवली तर ती आपल्या दोघांनाही सोडणार नाही. वेग वाढव आता. ती स्त्री हळूहळू आपली मान वर करू लागली. मी अजूनही वेग कमी करत होतो. माझं मन दोन विचारांचे द्वंद्व करत होतं. खरंच ती स्त्री असेल तर? जर तिला मदतीची गरज असेल तर? गाडी जस जशी त्या स्त्रीजवळ पोचली तस तशी मग तिचा चेहरा स्पष्ट दिसू लागला. तिने हळूहळू आपला चेहरा वर केला आणि माझ्या शरीरातलं रक्त गोठलं. तो चेहरा, तिचा चेहरा मानवी नव्हता. त्याची त्वचा सुरकुतलेली, विदीर्ण झालेली. तिचे डोळे अप्राकृतिकरित्या मोठे, पांढरे, त्यातून निघणारा विचित्र प्रकाश आणि तिचे ओठ ते फाटलेले, रक्ताळलेले, तिथून बाहेर डोकावणारे धारदार दात, तिचं स्मित, ते भयानक पिशाच्चवत स्मित. वेग वाढव बाळा, वेग वाढव, वृद्ध माणूस ओरडला. मी जोरात ब्रेक दाबला आणि त्याच वेळी ॲक्सिलेटर दाबून गाडी त्या स्त्रीच्या जवळून काढण्याचा प्रयत्न केला. गाडी रस्त्याच्या कडेवरून घसरली, पण मी कशीबशी नियंत्रणात आणली. आम्ही त्या स्त्रीच्या जवळून गेलो.
अगदी जवळून. माझ्या खिडकीच्या काचेवर तिचा श्वास जाणवला, थंड, दुर्गंधीयुक्त. आणि जसे आम्ही तिला पास केलं, मी रिअर व्ह्यू मिररमध्ये पाहिलं आणि माझा श्वास थांबला. माझ्या गाडीच्या मागे ती स्त्री धावत होती, अवाढव्य वेगाने, माणसाला शक्य नसलेल्या वेगाने. तिचे केस हवेत उडत होते. तिचा चेहरा विकृत होता. तिची नजर माझ्यावर स्थिरावलेली होती. मी घाबरून वेग वाढवला. माझं हृदय इतक्या जोरात धडधडत होतं की छातीतून बाहेर येईल की काय अशी भीती वाटत होती. ती स्त्री नाही, ती काहीतरी अमानवीय होती. तीही वेग वाढवत होती. माझ्या जीवात जीव नव्हता. ती स्त्री अमानुष वेगाने आमच्या गाडीच्या मागे धावत होती. हे शक्य नव्हतं. मी शंभर किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने जात होतो, पण ती आमच्या गाडीची पकड घेत होती. ती आली, ती आमच्या मागे आहे, मी ओरडलो. माझा आवाज भीतीने बारीक झाला होता. वृद्ध माणसाने मागे वळून पाहिलं. तिला थांबवायला एकच मार्ग आहे, तो कुजबुजला. त्याने आपले पायातले चामड्याचे पायतान काढायला सुरुवात केली. काय करताय तुम्ही? मी विचारलं. माझे डोळे रस्त्यावर आणि मिररमध्ये त्या पिशाचिनी आकृतीवर झेपावत होते. भूतखेतं चामड्याला घाबरतात, तो म्हणाला, विशेषतः अनाजीवित प्राण्यांच्या त्वचेला. रिअर व्ह्यू मिररमध्ये ती आकृती आता अगदी जवळ दिसत होती. तिचे डोळे माझ्या डोळ्यांना भेटले. तिच्या नजरेत एक भयानक भूक होती. ती हवेत उडत होती. तिचे हात माझ्या गाडीपर्यंत पोचण्याच्या प्रयत्नात होते. वृद्ध माणसाने खिडकी खाली केली आणि आपला चामड्याचा पायतान त्या स्त्रीवर जोरात फेकला. माझ्या कानावर एक भयानक किंकाळी आली, एक तीव्र भेदक किंकाळी, जी मानवी नव्हती. मी पुन्हा मागे पाहिलं आणि माझ्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही. ती स्त्री रस्त्यावर स्थिर उभी होती, जणू काही स्तब्ध झालेली. तिच्या शरीरातून एक विचित्र प्रकाश निघत होता आणि ती वेदनेने तडफडत होती. तिने आपले हात चेहऱ्यावर ठेवले होते आणि किंचाळत होती. त्या पायतानाने तिला जखमी केलं होतं. मी वेग वाढवला. आमची गाडी रात्रीच्या अंधारात शिरली. माझ्या कानांमध्ये अजूनही तिची किंकाळी घुमत होती. माझे हात थरथरत होते. माझं हृदय जोरात धडधडत होतं. तू आता सुरक्षित आहेस, वृद्ध माणूस म्हणाला. त्याचा आवाज आता अधिक शांत होता. ती आपल्या मागे येणार नाही. ती ती काय होती? मी अडखळत विचारलं. हडळ, एक पिशाच्च, जे प्रवाशांना फसवतं आणि त्यांचं प्राण घेतं. ती पुन्हा उभी राहण्याआधी आपण इथून दूर जाऊ, त्याने स्पष्ट केलं. माझा श्वास अजूनही अनियमित होता. मी आता ज्या भयानक गोष्टी पाहिल्या त्यावर विश्वास ठेवणं मला कठीण वाटत होतं.
पण हे सगळं खरं होतं. त्या स्त्रीचा विकृत चेहरा, तिचं अमानवी धावणं, तिची भयंकर किंकाळी, तिचं काय झालं असेल? मी विचारलं. तिला शांती नाही, वृद्ध माणूस म्हणाला. तिचा मृत्यू अतिशय क्रूरपणे झाला होता. आता ती त्याचा बदला घेते, प्रत्येक प्रवाशाकडून जो इथे थांबतो. माझ्या मनात एक प्रश्न घोळत होता. या वृद्ध माणसाला हे सगळं कसं माहीत होतं? त्याने त्या हडळेला कसं ओळखलं? आणि त्याला हे कसं ठाऊक होतं की चामड्याचा पायतान तिला थांबवेल? बाबा, तुम्ही, मी त्याला विचारू लागलो, पण तो मध्येच बोलला. इथेच थांबव, तो म्हणाला. एका छोट्या गावाच्या सीमेवर माझं घर इथेच आहे. मी गाडी थांबवली. तो उतरण्यापूर्वी माझ्याकडे वळला. मी तुझ्या आजोबांच्या मित्रांपैकीच एक आहे, तो हळू आवाजात म्हणाला. तीस वर्षापूर्वी त्यांनी मला वाचवले होते आणि आज आज मी त्यांच्या नातवाला वाचवलंय. माझा श्वास थांबला. म्हणजे तुम्ही, मी बोलू शकलो नाही. तुला सुरक्षित पोचायचं आहे, त्याने माझ्या खांद्यावर थोपटलं. धनाजी माझे मित्र होते. तो गाडीतून उतरला आणि एका अंधाऱ्या गल्लीत नाहीसा झाला. मी त्याच्या पाठोपाठ गेलो, पण त्या गल्लीत कोणतंही घर नव्हतं. केवळ एक जुना पडका देवळाचा अवशेष होता. माझे पाय थरथरत होते. मी गाडीत परत आलो आणि पुढे जामखेडला निघालो, मनात हजारो प्रश्न घेऊन. त्या रात्री मी जामखेडला पोचलो तेव्हा पहाटेचे तीन वाजले होते. शरीर थकलेलं असलं तरी माझ्या मनातली भीती ताजी होती. भूषणच्या घरी पोचताच त्याने माझं स्वागत केलं, पण माझा चेहरा पाहून त्याला जाणवलं की काहीतरी गडबड आहे. अंकुश, तू ठीक आहेस ना? असा पांढरा फटक का पडलायस? भूषणने विचारलं. मी जरा वेळ गप्प राहिलो. त्याला काय सांगणार होतो मी? त्या रात्री जे अनुभवलं होतं ते सांगितलं तर तो मला वेडा समजला असता. मी त्याला थोडक्यात फक्त इतकंच सांगितलं की प्रवास थकवणारा होता. तू आराम कर, उद्या लग्न आहे, पहिल्यांदा झोप काढ, तो म्हणाला. मी खोलीत गेलो, पण झोप काही केले येईना. माझे डोळे बंद केले की त्या स्त्रीचा विकृत चेहरा माझ्यासमोर येई. तिची भयानक किंकाळी अजूनही माझ्या कानात घुमते आणि त्या वृद्ध माणसाचे शब्द, माझ्या आजोबांचा मित्र जो तीस वर्षापूर्वी वाचला होता. ते सगळं रहस्यमय आणि अविश्वसनीय वाटत होतं. सकाळ उजाडली आणि लग्नाची धामधूम सुरू झाली. मी माझे विचार बाजूला ठेवून स्नेहाच्या लग्नात सहभागी झालो, पण माझं मन अजूनही त्या रात्रीच्या प्रसंगावर अडकलं होतं. दुपारच्या जेवणानंतर मी आणि भूषण गप्पा मारत बसलो होतो. तेव्हा मी त्याला विचारलं, भूषण, तुला माझ्या आजोबांबद्दल काही माहिती आहे का? धनाजी काका, ते खूप धाडसी माणूस होते, खूप लोकांना मदत करायचे, त्याने उत्तर दिलं. त्यांचा मृत्यू कसा झाला होता? मी विचारलं. जरी मला माहीत होतं की ते एका अपघातात गेले होते. भूषणचा चेहरा थोडा गंभीर झाला. तुला माहीत नाही का?
ते त्याच रस्त्यावर गेले होते ज्या रस्त्याने तू काल आलास. त्यांची गाडी वळणावर पलटी खाल्ली होती. माझ्या छातीत धस्स झालं. कोणत्या वळणावर? त्या अंधाऱ्या रस्त्यावर. दौंड ओलांडल्यानंतर त्या रस्त्यावर अनेक अपघात झाले आहेत, भूषण म्हणाला. पण आजोबांबद्दल एक विचित्र गोष्ट ऐकली होती. त्यांनी त्याच रस्त्यावर अनेक लोकांना वाचवलं होतं म्हणे. मी अधिक जाणून घेण्यासाठी उत्सुक झालो. कसं वाचवलं? हे गावकरी सांगतात, त्या रस्त्यावर एक हडळ आहे, एक पिशाच्च, जे प्रवाशांना घाबरवतं आणि अपघात घडवतं. आजोबा अनेकांना त्यापासून वाचवायचे म्हणे. मी स्तब्ध झालो. तुला यावर विश्वास आहे का? मी विचारलं. भूषण थोडा हसला. तू तर शहरात राहतोस, तुला हे अंधश्रद्धा वाटेल, पण इथल्या लोकांमध्ये या गोष्टींवर खूप विश्वास आहे. म्हणून मी तुला फोन करून सांगायचा प्रयत्न केला होता की रात्री उशिरा तो रस्ता टाळावा. मी आता सगळं जोडू शकत होतो. वृद्ध माणूस, तो म्हातारा, माझ्या आजोबांचा मित्र होता, ज्याला आजोबांनी वाचवलं होतं आणि आता त्यानेच मला वाचवलं होतं. पण तरीही एक प्रश्न माझ्या मनात घोळत होता. भूषण, तुला ठाऊक आहे का, भूतखेतं चामड्याला का घाबरतात, विशेषतः अनाजीवित प्राण्यांच्या त्वचेला? मी विचारलं. भूषण काहीशा आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. तुला हे कसं माहीत? फक्त विचारतोय, मी म्हटलं. हो, आमचे वडील सांगायचे, चामडं हे जिवंत आणि मृत या दोन्ही अवस्थांचा संपर्क साधतं. प्राण्यांचं चामडं विशेष असतं, कारण प्राणी मरतात तेव्हा त्यांचा आत्मा विरोध करत नाही. त्यामुळे त्यांच्या त्वचेत एक शक्ती असते जी पिशाच्यांना दूर ठेवते. पण तुला हे का जाणून घ्यायचंय? मी फक्त माझं डोकं हलवलं. नाही, अशीच एक गोष्ट वाचली होती. त्या दिवसाचा उरलेला भाग मी लग्नात आनंदात घालवला. पण माझ्या मनात एक निर्णय पक्का झाला होता. मी रविवारी रात्री परतणार नव्हतो. मी सोमवारी पहाटे जाण्याचा निर्णय घेतला. जेव्हा मी भूषणला माझ्या निर्णयाबद्दल सांगितलं तेव्हा त्याने त्याचं कारण विचारलं नाही. फक्त एक सामंजस हसू हसून म्हणाला, चांगला निर्णय. रात्री त्या रस्त्यावरून प्रवास करणं योग्य नाही. त्या रात्री झोपण्यापूर्वी मी खिडकीतून बाहेर पाहिलं. आकाशात चंद्र आणि तारे चमकत होते. मी माझ्या आजोबांची आठवण काढली. त्यांनी अनेकांचे प्राण वाचवले होते आणि त्यांच्या मित्राने आता माझा प्राण वाचवला होता. पण हे सगळं इतकं विचित्र होतं, अविश्वसनीय होतं. रात्रीच्या शांततेत मला पुन्हा ती किंकाळी ऐकू आली. दूरवरून येणारी, मनात घर करून बसणारी हडळीची किंकाळी. मी खिडकी घट्ट बंद केली आणि पडदाही ओढला. मला माहीत होतं की मी त्या अंधाऱ्या रस्त्यावर, त्या वळणावर कधीही रात्री जाणार नाही. सोमवारी सकाळी सूर्योदयाच्या वेळी मी जामखेडहून पुण्याकडे निघालो. भूषणने माझा निरोप घेतला.
आणि शेवटचे शब्द म्हणाला, अंकुश, सांभाळून प्रवास कर. रात्रीच्या प्रवासात कोणालाही लिफ्ट देऊ नको. मी त्याला एक अर्थपूर्ण नजर देत हसलो आणि गाडी सुरू केली. जामखेडहून पुण्याकडे जाताना मी त्या वळणावर थांबलो जिथे मला ती स्त्री दिसली होती. दिवसाच्या प्रकाशात ते स्थान साधं आणि निरुपद्रवी वाटत होतं, पण मला माहीत होतं रात्री काय घडतं. आता जेव्हा कधी मी रात्री एकटा प्रवास करतो, माझ्या गाडीत नेहमी एक चामड्याचा पायताण असतो आणि रस्त्यावर कोणी स्त्री किंवा वृद्ध माणूस जरी लिफ्टसाठी हात केला तरी मी गाडी थांबवत नाही. काही अनुभव आपल्याला नवीन दृष्टी देतात आणि काही भीती आपल्याला सावध करतात. काही रहस्य, काही भय अनुभवल्यावरच समजतं आणि काही गोष्टी अगदी खऱ्या असतात, जरी आपण त्यांना अंधश्रद्धा म्हणत असलो तरी. त्या रात्री मला हे कळलं, काळोख नेहमीच निर्जन नसतो आणि अंधारात अनेकदा आपल्याला दिसत नाही असं काहीतरी लपलेलं असतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.